पशुधन असलेल्या गावांमध्ये जनावरांसाठी उत्तम दर्जाचे वैरण उत्पादन व्हावे यासाठी शासनाच्या वतीने वैरण विकासाचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात ठिकठिकाणी वैरण विकासाचे क्षेत्र निश्चित करण्यात आले आहे. त्यापैकी बाभुळगाव तालुक्यातील आसेगाव देवी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांच्या हस्ते 5 एकर क्षेत्रावरील वैरण विकास प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. शासनाच्या गायरान जागेवर पशुधनासाठी उत्तम दर्जाचे वैरण उत्पादन करण्यासाठी कुरण विकास करण्याचे राज्य शासनाचे धोरण आहे. त्या अनुषंगाने मनरेगा, पशुसंवर्धन, कृषी व वन विभागाच्या समन्वयाने गावातील पशुधनासाठी वैरण उत्पादन करण्याबाबत शासनाने दिनांक 7 जुलै रोजी स्वतंत्र शासनादेश निर्गमित केला आहे. पशुधन असलेले प्रत्येक गाव चारा उपलब्धतेने समृद्ध करण्याचा शासनाचा मानस आहे.
पैसे तुमचे. त्याच्यामुळे कसं आता ही योजना प्रभावीपणे आपण प्रयत्न तर करू, पण शेवटी कसं ही रात्रीची इथे म्हणजे शेवटी हे जे घर आहे हे घर तुम्हाला सांभाळायचं आहे. आम्ही फक्त हे घर तयार करून देऊन राहिलो. त्या घरामध्ये ज्या वस्तू राहतात परंतु या घरामध्ये तुम्हालाच राहायचं. त्याच्यामुळे घर चांगलं कसं राहील, या घरामध्ये जास्तीत जास्त लोक कसे राहील आणि या गावामध्ये असे जर चारा प्रोजेक्ट सुरू झालं तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडे पशुधन होईल. आता हे पहा सर, हे सोयाबीन, या सोयाबीनवर समजून घ्या एखादा चांगला पाऊस आला, सोयाबीन समजून घ्या खराब झालं तर दुसरं पर्याय नाही ना. मग कमीत कमी हा जो चारा प्रकल्प राहील याच्यामुळे तुम्हाला शेतकऱ्यांना फायदा होईल त्याचा. त्याच्यामुळे म्हणजे हा तुमचाच प्रकल्प आहे.
हा कोण आहे? तुम्ही आहे? हे APO आहेत सर. ते सगळं तालुक्याचं काम.